तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की शेवगा शेतीमध्ये आपण पाण्याचं नियोजन कशाप्रकारे केलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, शेवगा शेती भरपूर जणं करतात आणि त्यांना शेतकऱ्यांना पाण्याचं नियोजन एवढं काय म्हणजे माहीत नसतं. त्यामुळे काय होतं की काही शेतकऱ्यांचे बाग पूर्ण हिरवेगार दिसते पण त्याला फुलकळी वगैरे लागत नाही आणि जरी फुलकळी वगैरे आली तरी सेटिंग होत नाही आणि जरी पण सेटिंग झाली तर ड्रॉपिंग वगैरे फुलं वगैरे जास्त ड्रॉपिंग होतात. परिणामी काही शेतकरी, भरपूर शेतकरी असे आहेत की ते बागाच्या बागा काढून टाकतात शेवग्याच्या. शेतकरी मित्रांनो, यामध्ये काय होतं की आपण पाण्याचं नियोजन उत्तम प्रकारे केलं, कोणत्या स्टेजला आपल्याला शेवग्याला पाणी द्यावं आणि कोणत्या स्टेजला ते कमी करावं किंवा क्या केव्हा आपण ताण द्यावं शेवग्याला, हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. काही जणं म्हणतात की शेवग्याला ताण द्यावा, तर मग भरपूर शेतकरी काय करतात तर शेवग्याला एवढा ताण देतात की पार त्याचे पाने वगैरे पिवळी पडून जातात आणि त्यामुळं झाड सुकल्यासारखं होतं आणि झाड ट्रेसमध्ये गेल्यामुळं ड्रॉपिंग वगैरे फुलकळी वगैरे ड्रॉपिंग वगैरे जास्त प्रमाणात होतं आणि त्यामुळं शेव बरेचसे शेतकरी बागा काढून टाकतात. तर शेतकरी मित्रांनो, शेवगा जेव्हा आपला एक ते दोन तीन महिन्याचा असेल त्यावेळेस आठवड्यातून आपण तीनदा जरी पाणी दिलं तरी चालतं. एक एक तास आपण ठिबक चालू ठेवावं आणि झाडांची चांगली ग्रोथ होऊन द्यावी. झाडं चार चार साडेचार महिन्याची झाली का त्यानंतर मग पाण्याचा ताण देऊन फ्लॉवरिंग वगैरे आणावी. पाण्याचा ताण देताना शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीनुसार आपली जमीन जास्त पाण्याचा निचरा होणारी असेल किंवा आपली काळी जमीन असेल, पाणी धरून ठेवणारी असेल, त्या प्रकारे आपण पाण्याचा ताण देऊ शकतो. पाण्याचा ताण देणं हे आपल्या जमिनीवर अवलंबून असतं, आपली जमीन कशा प्रकारे आहे त्यावर. आणि आपण पाण्याचा ताण दिल्यानंतर फ्लावरिंग वगैरे फ्लावरिंग वगैरे आहे ते कळी सेट झाल्यानंतर आपण आपल्या बागेला थोडं थोडं प्रमाणात पाणी रोज रोज एक अर्धा एक तास मोटर चालू करून पाणी सोडायला पाहिजे, जेणेकरून आपलं झाड पूर्ण पिवळं पडतं. असं न करता थोडं थोडं पाणी त्याला द्यायला पाहिजे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण पाण्याचं नियोजन आपल्या प्लॉटमध्ये केलं पाहिजे. काही जण बरेच म्हणतात की पाण्याचा ताण वगैरे, पण तसं न करता आपल्या बागेला ज्यावेळेस आपण सेटिंग पिरियडमध्ये सेटिंग झाल्यानंतर हे बघा तुम्ही अशा वाद्या सुटल्यानंतर त्याला आपण डेली एक ते दीड तास पाणी दिलंच पाहिजे. हे पहा तुम्ही अशा शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे नियोजन केल्यावर तुम्हाला शंभर टक्के शेवगा शेतीमध्ये फायदा होणार आहे. हे पहा, आपल्या याच्यावर चारशे तीनशे चारशे सेटिंग अशी झालेली आपल्याला पाहायला भेटती.
हे पहा, आता या स्टेजमध्ये शेतकरी आपण मित्रांनो आपण रोज डेली दोन तास मोटर चालू करत आहोत आणि जेवढं पाणी आपल्याला देता येईल तेवढं देत आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो या स्टेजमध्ये शेवग्याच्या शेंगा आपल्या व्यवस्थित त्याची साईज वगैरे झाली पाहिजे, त्यामुळं आपण याला पाणी जास्तीत जास्त प्रमाणात आता देत आहोत. हे पहा. आणि दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो आपलं झाड जेव्हा असं मोठ्या साईजचं होईल पाच महिन्याचं, त्यानंतर आपण जेव्हा ही ड्रीपची नळी असतो ती झाडापासून एक ते दीड फूट अशी लांब ठेवावी, जेणेकरून शेतकरी मित्रांनो काय होतं, शेवग्याची जेव्हा आपली ग्रोथ होती जास्त मोठा आपला शेवगा होतो पाच महिन्याचा, त्यानंतर त्याच्यामुळे पांगत चालते आणि त्याच्यामुळं आपण जी ड्रीपची नळी ती थोडी शेवग्यापासून एक ते दीड फूट लांबच ठेवावी. जर आपल्याला पॉसिबल असेल तर पलीकडच्या दोन्ही बाजूनी दोन जर नळ्या टाकल्या तरी व्यवस्थित याला आपल्याला पूर्ण पाणी देता येतं. आणि जर तसं न करता दोन ड्रिपर टाकावे जर समजा, त्यातून पण आपल्याला व्यवस्थितरित्या असं बागेला पाणी देता येईल. हे बघा तुम्ही पाहू शकता भरपूर प्रमाणात अशी फुलकळी वगैरे आलेली आहे आणि सेटिंग ही खूप खूप छानरित्या अशी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.